आपण आहोत विजयनगर कुपवाड रोड या ठिकाणी या परिवार कॉलनीमध्ये. परिवार कॉलनीच्या असंख्य अशा नागरिकांनी एकत्रित येऊन रोज एक नवीन विषयाकडे समस्या मांडण्यासाठी बोलवलेलं आहे. आता ह्या आपण रोडवरती कसरत करतच त्यांच्याकडे चाललेलो आहे, कारण रोडसुद्धा अतिशय चांगला मखमलीत एकदम असा दिसून येतोय. कुठेही पाणी नाही, काही नाही, अगदी छान अशा ठिकाणी तुम्ही राहता. बघा कसं काय राहता देव जाणे. जरा मित्रा पुढे ये. नाव काय आपलं?
मुदस्सर मुजावर.
ह्या कॉलनीमध्ये एवढी वाईट परिस्थिती आहे आणि रोज एक नवीन विषयाला तुम्ही मला काहीतरी समस्या मांडायला बोलवलं आहे. तुमची समस्या रोडची आहे काय?
रोड तर असा आहे की नगरसेवक सुद्धा लक्ष देत नाहीत. महापालिकेला वारंवार आम्ही निवेदन देऊन सुद्धा वैतागलो. शेवट आम्ही आज वैतागून वैतागून रोज एक नवीन विषयाला आम्ही आभार मानतो की त्यांनी आमची समस्या ऐकण्यासाठी इथं आला. सर्वप्रथम आम्ही अलिशान कॉलनीकडून आपला आभार मानतो. तुम्ही आज सध्याची परिस्थिती बघितला तर रस्ता कुठं आहे हे हुडकायला लागत आहे.
हो, परिस्थिती आहे.
चिखलाचा रस्ता आहे का रस्त्यावर चिखल आहे हेच काही कळत नाही. वारंवार सगळेजण जाऊन करून सगळं, तरीही कोणतेही तर अधिकारी येत नाहीत, फिरकत नाहीत.
तुमची ही समस्या आहे. मी एक विचारतो भाभी, हे रस्ता कधी तुम्ही राहायला आल्यापासून झालाय का?
नाही नाही.
नाही झाला.
रस्ता झालाच नाही तर कुणी आलीच नाही.
कोणीच आलेलं नाही.
हा, करतो करतो म्हणतात आणि कुणी येतच नाहीत इथं. कोण माणसं आहेत का जनावर आहेत त्यांना कळतच नाही.
अरे बापरे, बघा परिस्थिती इतकी वाईट आहे. मी नूतन आयुक्त माननीय सत्यम गांधी साहेबांना मी विनंती करतो, साहेब तुम्ही एक IAS officer या महानगरपालिकेला मिळालात. आमच्या या महानगरपालिकेच्या एरियामध्ये जे रोड चांगले असतात त्या रोडवरतीच करोडो रुपयाचा परत रोड केला जातो. पण अशा ह्या अलिशान कॉलनीसारख्या सर्वसामान्य या उपनगरामध्ये रोड करा म्हणून मी रोज एक नवीन विषयमधनं अनेक वेळा विनंती केलेली आहेत. या आपल्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, म्हणजे ज्या रोडचे इस्टिमेट करतात त्या अधिकाऱ्यांना मी तर म्हणतो अक्कल त्यांनी कुठं घाणवत ठेवली आहे का? अरे जेव्हा तुम्ही या जनतेचाच पैसा खर्च करायचा आहे, तुम्हाला रोडवरच खर्च करायचा असेल तर या आलिशानसारख्या या कॉलनीमधल्या या उपनगरामध्ये खर्च करणं गरजेचं आहे. अरे जो रोड चांगला आहे त्या रोडवरती करोडोची परत तुम्ही उलतापालत करता आणि ते सुद्धा निकृष्ट दर्जेचं करता. अरे त्यापेक्षा या गोरगरीब जनतेला जाणे येण्यासाठी रोड तरी करा.
अरे अब्रू निघते की महानगरपालिका आहे का कोणती ग्रामपंचायत आहे हे समजून येत नाहीये. मी सत्यम गांधी साहेब आयुक्त आम्हाला एक कणखर असे मिळालेले आहेत. या आयुक्त साहेबांना माझ्या रोज एक नवीन विषयाकडं हात जोडून विनंती आहे. आयुक्त साहेब, माझ्या विषयाची दखल अनेक वेळा घेतली जाते. आपण आल्यापासून हा विषय गंभीर मी पहिल्यांदा आपल्यापुढे मांडत आहे. जरा प्लीज माझी रिक्वेस्ट आहे गांधी साहेब, एकदा या रोडला तुम्ही व्हिजिट करा, तुमचे डोळे पाणावून जातील की या वाईट याचनेमध्ये ही लहान लहान बालक राहतात. ही लहान लहान बालक या एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये राहतात. अरे किमान ह्या बालकांचा तरी विचार करणं गरजेचं आहे. म्हणून गांधी साहेब सांगतो की महानगरपालिकेच्या लोकांना पैसा खर्च करण्यासाठी कुठंतरी टाकायचा असतो ना, आणि तो टाकायचा असेल तर अशा ठिकाणी टाकला पाहिजे, अशा ठिकाणी खर्च केला पाहिजे. चांगल्या रोडवरच परत रोड करण्याचा घाट घालू नका आणि या भागाला एकदा व्हिजिट करा अशी माझी पुनश्च एकदा विनंती करतो. आणि या तमाम जमलेल्या लोकांची विनंती पूर्ण करा ची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.